नमस्कार, आपण पाहता SHEGAON LIVE. आज आपण बघणार आहोत एक अतिशय संवेदनशील माहिती. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय संवेदनशील आणि संतापजनक घटनेबद्दल. मुंबईच्या दादर परिसरात शिवसेनेच्या जननायक, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अभिमान आणि स्त्री शक्तीचं प्रतीक असलेल्या माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची अज्ञात समाजकंटकांनी विटंबना केली. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. बुलढाण्यात देखील या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर्फे जयस्तंभ चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. मोठ्या संख्येने शिवसैनिक रस्त्यावर उतरले. घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेना प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी या प्रसंगी भाष्य करताना सांगितले, माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना म्हणजे महाराष्ट्र संस्कृतीचा आणि स्त्री शक्तीचा अपमान आहे. दोषीवर तातडीने कठोर कारवाई झाली पाहिजे. आंदोलनानंतर शिवसेनेच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्यपालांकडे निवेदन दिले. त्यामध्ये स्पष्ट मागणी करण्यात आली, पुतळ्याचा अवमान करणाऱ्या समाजकंटकांना तात्काळ अटक व्हावी, त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. तसेच मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यात अपयशी ठरले असल्याचा आरोपही करण्यात आला. या आंदोलनात शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यामध्ये उपजिल्हाप्रमुख लखनभाऊ गाडेकर, तालुका प्रमुख विजयभाऊ इतवारे, जिल्हा समन्वयक डी एस लहाने, किसान सेना उपजिल्हाप्रमुख अशोकभाऊ गव्हाणे, विधानसभा सहप्रमुख अनिलभाऊ नरोटे, शहर प्रमुख नारायणभाऊ हेलगे, जिल्हा संघटक सुमित भाऊ सरदार, महिला आघाडी जिल्हा प्रमुख विजयाताई खडसान, युवा सेना तालुका प्रमुख संजय भाऊ शिंदे, तसेच महिला आघाडीच्या अनिताताई गायकवाड, निर्मलाताई खरात, गोदावरीताई काळे, रत्नाताई शेळके, शुभांगी बाहेकर, वर्षाताई खरात, रेवती बाहेकर आदींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
शिवसेनेचा, शिवसेनेचा.
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? अरे या समाजकंटकांचं करायचं काय? या समाजकंटकांचं करायचं काय? शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिवसेना प्रमुख समाजकंटकाला अटक.
बाळासाहेब मीनाताई ठाकरे यांचा. बाळासाहेब मीनाताई ठाकरे यांचा. Shivsena, महाराष्ट्रामध्ये सातत्याने द्वेषाचं राजकारण करणाऱ्या महायुती सरकारने या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं अधपतन करून ठेवलेलं आहे. या राज्यामध्ये केवळ माणसंच नाही तर आता पुतळे सुद्धा असुरक्षित झालेले आहेत. दादर येथील मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची जी काही विटंबना समाजकंटकांकडून करण्यात आली आहे त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि बुलढाणा जिल्हा शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतोय की या समाजकंटकांना तातडीने अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.